SANGLI शहरातील विश्रामबाग परिसरात असणाऱ्या विजय कॉलनी येथे दुचाकीला लावलेली महिलेची पर्स चोरट्यांनी लंपास केली. पर्समधील दागिने आणि रोख रकमेसह 34,600 रुपयांचा मुद्देमाल चोरला गेला. सदर चोरीची घटना ही बुधवार दिनांक 10 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी सौ निवेदिता श्रीधर खिलारे, राहणार गव्हर्नमेंट कॉलनी SANGLI, वयवर्ष 38 यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सौ निवेदिता खिलारे या आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये असणाऱ्या विजय कॉलनी येथील अपार्टमेंटमध्ये राहतात. बुधवार दिनांक 10 जानेवारी रोजी सायंकाळी खिलारे यांनी त्यांच्या दुचाकीला पर्स लावून त्या फ्लॅटमध्ये गेल्या होत्या. यावेळी अज्ञात चोरट्याने दुचाकीजवळ कोणी नसल्याचं पाहून पर्समधील दागिने, रोख रकमेसह 34,600 रुपयांचा मुद्देमाल चोरून पलायन केलंय. खिलारे या काही काळ वेळातच मोटरसायकल जवळ आल्या असता त्यांना सदरची पर्स लंपास झाल्याचं निदर्शनास आलं. यानंतर त्यांनी पर्सचा शोध घेतला असता पर्स मिळाली नाही. अखेर त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.